बोला पटपट, सर्वांनी कमेंट करा. झालं का जेवण? बालाजी जय हरी, जय हरी दादा. आणि खूप दिवसातून बालाजी दादा लाईव्हला आले, तर सध्या विसरले बरं का बहिणीला. झालं का जेवण दादा? आणि काय काम चालू आहे मग शेतीमध्ये, का आवरली कामं? शेतकऱ्याची कामं तर कधी आवरत नसतात. जेवण झालं का?
ताई जेवण झालं? विसरलो नाही. तुझ्या भाच्याचं लग्न आहे 13 फेब्रुवारीला, त्याचीच गडबड आहे. मूळ पत्रिका पाठवायचे, पत्ता पाठवून ताई, आठवणीने ये घरी भाच्याच्या लग्नात. हो, नक्कीच नक्कीच दादा. नाहीच आलो तर इथूनच आपला आशीर्वाद कायम आपल्या भाच्याच्या पाठीशी आहेच आहे. येणारं आयुष्य त्याला सुखाचं समाधानीचं जावो, आरोग्यदायी जावो. आणि कुठली मुलगी गेली दादा, तुमच्याकडचीच आहे का? मग तर आले जवळ 13 फेब्रुवारी म्हटल्यावर 15-20 दिवसात. तर तालुका निफाड आणि जिल्हा नाशिक आहे बरं का दादा. आणि पोस्ट मला तरी वाटतं हेच आहे आपलं मुक्काम पोस्ट गाजरवाडी, नैतळा गाजरवाडी. ताई दाजी आणि तू दोघे या. हो, नक्कीच नक्कीच दादा, पत्रिका पाठवा तुम्ही. तालुका निफाड, जिल्हा नाशिक, नैतळा गाजरवाडी मुक्काम पोस्ट. म्हणजे गाजरवाडीच थोडक्यात, फक्त गाजरवाडी पोस्ट आहे. बघू बरं खरंच ताई, पोस्ट आणि पाठवतो. तर टिपून घ्या ना बालाजी दादा, कारण तुमचं काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काही नाही पोस्ट द्यायला. तर तालुका निफाड आणि जिल्हा नाशिक, त्याच्यानंतर पोस्ट गाजरवाडी, एवढा पत्ता टाकला तरी घरपोच येऊन जाते. ताई तुझ्या भाषा जिल्हाधिकारी आहे. हो का? वा बापरे, छान आहे मग तर. आणि मुलगी काय करते बालाजी दादा? मुलगी पण शिकलेलीच आहे का? जिल्हा अधिकारी म्हटल्यावर चांगली पोस्ट आहे ना दादा मग. आणि शक्यतो आता तर पोरांना फक्त सरकारी नोकरीच पाहिजे. ताई सुनबाई तहसीलदार आहे, बापरे, मग तर छान आहे. तर नक्कीच पत्रिका पाठवा बालाजी दादा, येण्याचा प्रयत्न करू. तर हेच पोस्ट आहे आपलं, तालुका नाशिक, सॉरी जिल्हा नाशिक, तालुका निफाड, पोस्ट गाजरवाडी. आणि बाकी तब्येत बरी का मग बालाजी दादा?
ताई, पत्ता लिहून घेतलाय, नक्कीच पोस्टाला पाठवतो. ओ, नक्कीच नक्कीच. बघू बरं बालाजी दादा खरंच बहिणीसाठी पत्रिका पाठवणार आहे का? बाईच लग्न आठवलं. हो, नक्कीच. नाही, लग्न कुठे आहे पण दादा? लग्नाचा पत्ता सांगा, कुठे आहे लग्न असं. कशावरून पाठवणार नाही ताई. <laughs> कसं घाई गडबडमध्ये विसरून जातं बालाजी दादा. कारण लग्न म्हटलं की भरपूर धावपळ असते मग. शिरगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. अरे बापरे, विष्णू दादाच्याच गावाला आहे वाटतं बरं का मग हे गिरगाव तालुका. नमस्कार ताई. नमस्कार एकनाथ दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? तर अजून काहीच काम आवरलं नाही बरं का. पूर्ण पसारा तसाच आहे, फक्त स्वयंपाक वगैरे झालाय, जेवण झाले आणि बच्चे कंपनी गेले शाळेमध्ये. आणि आज थोडासा पसारा काढला तर त्याच्यामुळे चालू आहे पसारा आवरायचंच काम. खुडा चालू आहे का नाही मग एकनाथ दादा अजून? आवरलं का खुडा का चालू आहे? का खुडाच चालू नाही मग अजून? नाही अजून, हो का? तर आमच्याकडे झाले बरं का एक अर्ध चालू, पण इतके आंबट द्राक्ष आहे अजून, अजिबात गोड नाही आहे. म्हणजे हिरवीच आहे पण खूपच आंबट आहे अजून. कलर कमी आहे, हो का? तेच ना मग, एक्सपोर्टला चालतो हिरवा, पण लोकल मंडी म्हटलं की मग कलरच लागतो. तर मार्केट चांगलं आहे वाटतं ना आता सध्या, 40-50पर्यंत आहे रेंज. हो, तेच ना, मार्केट चांगलं आहे सध्या, 40-50 रुपयापर्यंत आहे. आणि काळीचं जर म्हटलं तर मग 130-140 रुपये किलो आहे. आणि हे पिवळं चालतं सरासरी 40-50 रुपये. तुमच्याकडे काय मार्केट आहे एकनाथ दादा? आमच्याकडे सरासरी 40-50, 55पर्यंत. लईच चांगला प्लॉट असला तर मग 50-55. द्या तुम्ही पण बाग लावून. दाजी नाही म्हणत्या ना. दाजी म्हणत्या वर्षाचं पीक राहतं, आला तर खूप होतं, नाही तर मग पावसा पाण्याचे आणि गेलं तर मग सगळंच जातं असं राहतं एकनाथ दादा. आज झाला तर खूप होऊन जातं. आणि त्याला असं जमीन जास्त राहिली ना मग काय वाटत नाही, समजा एकात गेलं तरी एकात मिळून जातं. पण क्षेत्र कमी असल्यामुळे ना मग एवढे रिस्क नाही घेता येत. नमस्कार ताई. नमस्कार आपा दादा. गेल्या का मग वहिनी? झालं का जेवण? तुम्ही नाही गेले का मग वहिनी बरोबर आपा दादा? रिस्क घेतलीच पाहिजे तेव्हा पैसा होतो. तेच ना मग. म्हणजे होता बरं का आधी, पण आता एवढं 4, 5-6 वर्षापासूनच नाही आहे, नाही तर अगोदर होता बाग. ताई नमस्कार, श्रीराम आहे नाशिकवरून. आयडीचं नाव बदललं का मग दादा? स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. मी नाही गेलो. तुम्हाला नाही नेलं का वहिनीने? आणि त्या सकाळी गेल्या का मग? का नेऊन घातलं इकून? जेवण झालं का मग आप्पा दादा? हो, नाशिककर केलं नाव आता. हो का? तेच मी म्हटलं मग नाव बदलवलं की काय आयडीचं असं. जेवण झालं तुमचं झालं का? हो, जेवण झालं. जेवण सकाळीच, बाकीचं सगळं पसारा आवरायचा पडेल अजून, पण चाललं थोड्या वेळाला येऊ म्हटलं, मग आवरू. एकनाथ दादा, जेवण झालं का? आज काय काम चाललं शेतात? तर आज नाही बरं का, उद्या आहे शेतात. आज काही काम नाही आहे. आज फक्त लसूण निंदायचा आहे, थोडासा येतो. आणि उद्या राहतील मग आपले कांद्यावरती पाणी. आजच लावायचं होतं पण थोडंसं वल्लय खाली, म्हटलं मग जाऊ द्या. उद्या राहतील आपले कांद्यावरती पाणी भरायचं काम आहे उद्या. ठीक आहे, तर मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल वेळात वेळ काढून. तर भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना. तुमच्या भागात पाणी पण चांगलं आहे. हो, पाणी भरपूर आहे आमच्या भागामध्ये. पाणी भरपूर आहे पण क्षेत्र कमी आहे दादा आमच्याकडं.
ते असंच असतं, जिथं पाणी कमी तिथं क्षेत्र जास्त असतं आणि जिथं पाणी जास्त तिथं क्षेत्र कमी असतं. ओके ओके, चालतंय, घ्या मग काळजी सर्वांनी.